तर बघा मित्रांनो, आज देवांशला घेऊन चाललोय. तुम्ही बघू शकता त्याचे केस किती भारी उडताय, पण ते आता मला काय सहन होईना. त्याचे केस खूप वाढले मित्रांनो. आता त्याला चाललोय, त्याची हेअरस्टाईल जरा बनवून आणतोय. तर चला आता बघा आमच्या गावाकडे जाणारा रस्ता. आता हा रस्ता खड्ड्यात रस्ता, रस्त्यात खड्ड्या, खड्ड्यात रस्ता, खड्ड्यात काय मला बोलावं काय तुमचा ना मित्रांनो. आजचा रस्ता आमचा आहे लय गद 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 खट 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 खट. आ, पण एकदाच पोहोचलो मालगावमध्ये. तुम्ही बघू शकता इथं काहीतरी काम चालू होतं, परंतु आम्ही मालगावमध्ये येतानाच आमच्या मित्राच्या सलूनवर जाणार होतो. आणि असं करता करता आम्ही एकदाच्या आमच्या मित्राच्या व मेन्स पार्लर सलूनवर पोहोचलो. तिथं दहा तास देवांशला मी बसवलेलं होतं आणि देवांश इकडे तिकडे बघत होता. नारायण भाऊ पण त्याला बघत होते आणि त्याचं काम करणार होते. पण त्याला काय माहिती, त्याला चादर ओढवल्यावर तो घाबरायला लागला मित्रांनो. जेव्हा मशीन चाललंय car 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 car, लय घाबरायला लागला मित्रांनो. त्याला असं वाटायला लागलं आता काहीतरी मला हे उलट सुलट करताय. <laughs> दुसरी वेळ होती मित्रांनो देवांची. मग देवांश थोडा अनकम्फर्टेबल झाला त्याला आणि तो रडू लागला, केस टुचायला लागले आणि तो रडायला लागला मित्रांनो. मग डायरेक्ट तुम्हाला दाखवतो त्याची अशापैकी हेअरस्टाईल झाली मित्रांनो. तो मध्ये रड रडायला लागला म्हणून तुम्हाला दाखवू शकलो नाही. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा देवांची हेअरस्टाईल कशी झाली ती, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि देवांची व्हिडिओला तुम्ही सगळे बघता त्याबद्दल धन्यवाद. आणि परत एकदा नारायण भाऊची स्माईल घ्या. आणि हे आहे आमचे मित्र कृष्णा भाऊ, एक नंबर. तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब.